नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंदसरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरं छान छान मिळत आहेत. तुमचा प्रतिसाद खूप आहे या प्रोग्रामला आणि देश विदेशातनं लोकांचे प्रश्नसुद्धा येत आहेत. पहिला प्रश्न आपण पाहूयात, जो आहे श्री अमोल देडगे, दुबई. सर, आमच्या इथे साऊथ फेसिंग प्रॉपर्टीज जास्त आहेत आणि तिथे आम्हाला शॉप करायचे आहे. त्या ठिकाणी कन्सल्टन्सीसाठी ही जागा चालेल का? आणि हे शॉप थोडं अंडरग्राऊंड आहे, कारण दुबईमध्ये बरेचसे मॉलमध्ये बेसमेंटमध्ये सुद्धा शॉप्स आहेत, थोडे स्वस्त मिळतात, तर हे आम्ही घेऊन तिथे कन्सल्टन्सी करू शकतो का? तर लक्षात घ्या, आपल्याला जे तुम्ही शॉपचा विचार करताय तर कुठलंही शॉप असू दे किंवा कुठलीही व्यवसायाची जागा असू दे, शक्यतो प्रयत्न करायचा की आपण बेसमेंट म्हणजे जमिनीच्या खाली असणारी टाळायची. खड्ड्यातली गोष्ट खड्ड्यात जाऊ शकते, त्यामुळे हे टाळा. त्यात दक्षिणमुख असेल तर अजिबात नको, कारण साऊथ फेसिंग प्रॉपर्टी ही आपल्याला त्रासदायकच ठरू शकते, रेसिडेन्शियल ऑर कमर्शियल. मग त्यात तुम्ही वास्तूचं एकदा कन्सल्टन्सी घेऊन बघूयात, पण तुम्ही खड्ड्यातली म्हणताय म्हणल्यावर टाळा. आपण अजून एखादी प्रॉपर्टी बघू आणि तिथे आपल्याला जर काही करता आलं तर नक्कीच आपण त्याचा विचार करूयात. गणेश बडगे, खामगाव, बुलढाणा. सर, आमचे घर दक्षिणमुखी आहे, किचन पश्चिमेला आहे, किचन ओटाही पश्चिमेला आहे, तोडफोड न करता उपाय सांगा. सध्या डोअर प्रोटेक्शनसाठी तुम्ही हे वास्तू तथास्तु ऑफिसमधून हँगिंग मागवा, दक्षिणमुखी दारासाठी अतिशय प्रभावी आहे. याचबरोबर त्यानंतर ना अजूनही थोडंसं जास्त इफेक्टिव्ह असं हे दुसरं डोअर हँगिंग आहे जे साऊथ डोअरसाठी आहे. या प्रश्नाचं उत्तराबरोबर मी तुम्हाला नक्कीच सांगतो की डोअर प्रोटेक्शन तुमच्या घरासाठी अतिशय चांगलं काम करेल. किचन ओटा पश्चिम दिशेला आहे तर काहीही उपाय करता येत नाही, कारण माणसाचं तोंड बदलता येत नाही. पूर्वेलाच तोंड करून स्वयंपाक हा आपल्याला करावा लागतो. नमन चौगुले, कोल्हापूर. सर, मी 1.5 वर्ष झाली हनुमान चालिसा वाचत आहे, आर्थिक प्रॉब्लेममध्ये आहे, दुकानी बंद पडले, तर मला हनुमान चालिसा कशी वाचावी, कसा संकल्प करावा सांगावे. मकर रास आहे. सध्या तुमची साडेसाती संपलेली आहे, तुमच्यासाठी तशी गुड न्यूज आहे. दुकानाची एकदा वास्तू कन्सल्टन्सी किंवा तुमचं पत्रिकेचं मार्गदर्शन घेऊ. हनुमान चालिसा रोज कशी वाचायची, शनिवार किंवा मंगळवारपासून वाचायला सुरुवात करायची असते. दिवसातनं एकदा वाचा, खूप प्रॉब्लेम असेल तर दोनदा वाचू शकता. हनुमान चालिसा वाचायच्या आधी संकल्प करायचा आहे, तुमच्या कृपेने सुखशांती समृद्धी समाधान लाभत आहे, माझं सर्व काही छान होत आहे, माझी भरपूर प्रगती होते, प्रगती होत आहे, असं म्हणून हनुमान चालिसा वाचा, लाभ तुम्हाला होईल. आणि मी तुम्हाला सजेस्ट करतो की सध्या तुमच्या मकर राशीच्या दृष्टीने हे अमॅथिसचं स्पेशल ब्रेसलेट तुम्ही मागवा. हे कसं आहे मी जरा तुम्हाला थोडक्यात काढून दाखवतो.
हे आपल्याला मनशांती, त्यानंतर फायनान्शियल गुड इफेक्ट यासाठी हे छानपैकी ब्रेसलेट तुम्ही मागवा. ॲमॅथिस्ट म्हणून आहे, हे स्पेशली तुमच्यासाठी आहे. आणि दुकान चालत नसेल तर मी तुम्हाला हे एक सजेस्ट करतो. याचा आहे लक्ष्मी पायराईट पिरामिड. याच्यामध्ये बघा पायराईट नावाचा स्टोन खाली भरलेला आहे दिसतोय. हे तुम्ही ऑफिसमधनं मागवा. वास्तू तथास्तूच्या कसं वापरायचं, याला शुद्ध कसं करायचं, सिद्ध कसं करायचं, सगळी माहिती मिळेल. आणि याचबरोबर हा पायराईट नावाचा जो दगड आहे तो खरोखरी इफेक्ट देतो. धन वाढणे, येणे, टिकणे, लाभ मिळणे या दृष्टीने अतिशय बेस्ट आहे. नक्की याचा वापर तुम्ही करू शकता. यानंतरनं वर्षा कामेटकर, सर तुमचे सर्व प्रोग्राम बघते. गेली 21 वर्ष मी भाड्याच्या घरात राहत होते, पण आता 15 दिवस मी सासूच्या घरी राहत आहे, तिथे नणंद पण राहत आहे, पण रोज काही ना काहीतरी भांडणं होत आहे, त्यावरती उपाय सांगावे. आपले पायराईटवर ऑफर आहे तर किती मिळेल? पायराईटच्या ऑफर्स तुम्ही ऑफिसशी बोलून घेऊ शकता. फेसबुकवरती, यूट्यूबवरती पोस्ट सुरू आहेत. श्रीयंत्र स्थापना त्या घरामध्ये करा. कोणत्या? जिथे वादविवाद भांडणं होत आहेत, आणि त्या दोघींना किंवा दोघींपैकी एकांना कुंकुमार्चन करायला सांगा. श्रीयंत्राचा उपयोग अतिशय बेस्ट आहे, कारण श्रीयंत्र जिथे स्थापना होते त्या ठिकाणी चैतन्य ऊर्जा निर्माण होते, निगेटिव्हिटी कमी होऊन जाते. सर्व प्रकारच्या अशा गोष्टी आहेत की ज्या त्या घरामध्ये जर तुम्हाला वादविवाद भांडणं होत आहेत असं वाटतंय तर लक्षात ठेवा त्या ठिकाणी काय आहे, तर त्या ठिकाणी ईशान्य दिशा जड आहे. ईशान्य दिशेला बंब, ईशान्य दिशेला कुठला कोणता दोष आहे का बघून घ्या, जिथे वादविवाद भांडण होतात. आणि सासू आणि नणंद यांची जी काही वादविवाद होत आहेत त्यासाठी जे कारण आहे ते शेतीचं कदाचित असू शकतं, तर त्याच्या बाबतीमध्ये काय जमिनीचा संबंध असू शकतो, एकदा बघून घ्या. यानंतरनं सिद्धू म्हणून आहेत, त्यांनी पाठवले की सर मे महिन्यामध्ये वास्तुशांती करायची याबद्दल माहिती हवी आहे. वास्तुशांतीचे मुहूर्त आपल्या ऑफिसला कॉल केल्यानंतर नक्की मिळतील. मे महिन्यामध्ये सुंदर मुहूर्त, 1 मेपासून सुंदर मुहूर्त आहेत, तुम्ही नक्कीच याचा फायदा घेऊ शकता. आपल्याकडे राहत्या घराची वास्तू कन्सल्टन्सी, नवीन घर बांधायचे त्याच्यासाठी कन्सल्टन्सी, सगळं काही तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. शीला सरनाईक, सर अक्षय तृतीयेला वास्तुशांत केली तर चालते का? हो, नक्कीच चालते. यावेळची अक्षय तृतीया अशी आलेली आहे की ज्याला वास्तुशांतीचा वास्तूचा मुहूर्तसुद्धा आलेला आहे. सरनाईक, सर वायव्य दिशेला जिना असावे की नसावा? बरेच जण म्हणतात चालतो, चालत नसल्यास उपाय सांगावा. कोणत्या तरी एकाच पुस्तकात लिहिलं आहे, जे विशेष ग्रंथांचा अभ्यास न करता लिहिलं की वायव्येला जिना चालत नाही. जिना हा वायव्य पश्चिम किंवा मध्य दक्षिणेला पाहिजे, ईशान्य पूर्व उत्तर नैऋत्य दिशेला जिना चालत नाही. वायव्य दिशेला का जिना चालतो? म्हणजे माझ्या घराचा म्हणला, माझ्या ऑफिसचा म्हणला तर मी बांधलेल्या प्रत्येक प्रॉपर्टीचा वायव्य दिशेला जिना आहे.
जिना हा जो आहे तो जडत्व निर्माण करत नाही, प्रत्येक स्लॅबला कट करतो, खड्डा निर्माण करतो. लक्षात घ्या, तिथे रोटेशनमध्ये आपण प्रदक्षिणा मार्गाकार गोल गोल वरती चढतो, जरी चौकोनी पायऱ्या असल्या तरी. म्हणजे काय होतं, तिथे वायुतत्वाचा अँगल तयार होतो जिलेबीप्रमाणे. म्हणजे वायू कसा आहे, जिलेबीप्रमाणे रोटेट होतो प्रदक्षिणा मार्गाकार. त्यामुळे वायव्य दिशेमध्ये जिना हा अतिशय शुभ सांगितला आहे. बाकी कुणी काही सांगितलं असेल ते डोक्यातनं विषय काढून टाका. जर घरात काही तुमच्या प्रॉब्लेम आहे तर तो फक्त वायव्य दिशेच्या जिनेमुळे नाही आहे, इतर गोष्टींमुळे सुद्धा आहे. पुढचा प्रश्न गौरी पोद्दार. नमस्कार सर, वॉशिंग मशीन नेमके कोणत्या दिशेला असावे? घराच्या आजूबाजूला रिकामी जागा असते, तिथे काही वस्तू ठेवताना कशा ठेवाव्यात? वॉशिंग मशीनच्या बाबतीमध्ये आपण काय करायचं आहे, वॉशिंग मशीन हे आपलं फक्त घराच्या आग्नेय दक्षिणेला चालू शकतं, ईशान्य पूर्व उत्तर दिशा टाळा. इतर वस्तू कशा काय कुठे ठेवायच्या एकदा प्रत्यक्ष कन्सल्टन्सी घ्या, मी तुम्हाला याचं मार्गदर्शन नक्की करेन. पुढचा प्रश्न आपण जरा पाहूयात, सुलभा सासणे यांचा. नमस्कार सर, माझ्या मिस्टरांचा पगार 1.5 वर्ष झाले वाढ झाला नाही, कर्ज मात्र एकावर एक वाढत चालले आहे, त्याची साडेसाती चालू आहे, मीन रास आहे, आर्थिक समस्या खूप सुरू झाल्या आहेत, त्यावरती उपाय सांगा. लक्षात घ्या, साडेसातीमध्ये सर्व कर्मांची फळं ही बाहेर निघतात. त्यामुळे तुम्ही एक बेसिक गोष्ट लक्षात काय घ्यायची की त्यांना कर्म चांगलं करायला सांगा, रोज हनुमान चालीसा वाचायला सांगा. वास्तू तथास्तू स्पेशल साडेसाती स्पेशल कुंडलीचं मार्गदर्शन आहे, म्हणजे ज्यांच्या साडेसाती चालू आहे त्यासाठी स्पेशल असे अतिशय महत्त्वाच्या उपाययोजना सांगितल्या जातात. त्यामुळे ऑफिसच्या नंबरला कॉल करा. आणि मी तुम्हाला एक सजेस्ट करतो की त्यांना पायराईट नावाचं जे ब्रेसलेट आहे ते अतिशय छान वापरू शकता. पायराईटचं झिबू कॉईन मागवा. माझ्या हातात जे तुम्हाला ब्रेसलेट दिसतंय हे ओन्ली फॉर फायनान्शियलसाठी, हे ऑफिसमधनं नक्की मागवा. रमाकांत कदम, नमस्कार सर, माझा असा प्रश्न आहे की तुमच्याजवळ असं कोणतं यंत्र आहे की ज्या यंत्रामुळे वास्तूमधला कोणताही दोष कोणत्याही दिशेचा नष्ट होऊ शकतो? कृपया माहिती घ्या. जगात असं कुठलंही यंत्र बनलेलं नाही आहे की ते तुम्ही घरात लावलं की घराचे वास्तुदोष निघून जातात. कारण वास्तुदोषामध्ये प्रकार खूप आहेत. वास्तुदोष म्हणजे भूतप्रेत बाधा, अंधश्रद्धा काहीच नाही आहे. लक्षात घ्या, त्या दिशेचा दोष जो आहे तो आपल्याला काय हा पहिल्यांदा डायग्नोसिस केला पाहिजे. डॉक्टर काय करतो, तिथे त्या दिशेमध्ये म्हणजे त्या माणसाला काय रोग झाला आहे हा अनालाइज करतो आणि मग उपाययोजना करतो. याच पद्धतीने मला प्रत्यक्ष वास्तू व्हिजिटला येऊ द्यात, मग मी तिथे पाहतो की नक्की काय. बघा, यंत्र लावूनच दोष निघत नसतात, छोटे छोटे बदल करूनसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये लाभ मिळत असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, वास्तू तथास्तू परफेक्ट कन्सल्टन्सी घ्या, तुम्हाला याचा फायदा होईल. मग मी तुम्हाला सांगतो काय बदल करायचे, काय चेंजेस करायचे किंवा काय यंत्र लावायचे. पुढे शरद जाधव, सर, माझी जन्मतारीख टिंबटिंब आहे, खूप कष्ट करून यश मिळत नाही, मार्गदर्शन करावे. 13/11/81. तर तुमचा जो मुलांक आलेला आहे तो 4 आहे. त्यामुळे तुमच्यात ॲग्रेशन, चिडचिड, थोडे वादविवाद, लोकांशी न पटणे अशाही गोष्टी किंवा तुमचा हट्ट थोडासा जास्त आहे. चुकीच्या दिशेला पाय करणे, चुकीच्या वास्तूत राहणे आणि काही कर्म चुकणे याच्यामुळे तुम्हाला खूप कष्ट हे होत आहेत. सध्या तुम्ही कुलदेवतांची उपासना करा. लाल रंगाचा असा दोरा तुम्ही हातामध्ये घाला आणि जमलं तर पायराईट ब्रेसलेटसुद्धा मागवा. घरात बंद पडलेल्या काही वस्तू असेल तर त्या काढून टाका. पुढीलचा प्रश्न आहे संगीता गावडे. सर, माझ्या मुलाची जन्मतारीख टिंबटिंब आहे, वेळ अशी आहे, कोर्ट मॅटर सुरू आहे, काही अडचण असेल का? बघा, आपल्याला पत्रिका काढून सगळी बघावी लागते, कारण पत्रिकेचं मार्गदर्शन जे आपण घेऊ त्यानुसार सगळ्या गोष्टी डीपमध्ये बघाव्या लागतात. आजचा हा जो प्रोग्राम आहे या प्रोग्राममध्ये जनरल मार्गदर्शन तुम्हाला दिलं जात आहे. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि पत्रिका ऑनलाईन किंवा प्रत्यक्ष घेऊ शकता. हे प्रश्न त्यात लिहा, म्हणजे त्या अनुषंगाने मी तुम्हाला परफेक्ट उपाय देतो. रत्न घालायचे, ग्रहशांती करायची, काही कुलदेवतांची उपासना करायची किंवा पाचू पुष्कराज माणिक मोती कोणतं रत्न घालायचं, एक्झॅक्ट ब्रेसलेट कुठलं वापरायचं आहे, याच्यामध्ये हे सगळी सविस्तर माहिती तुम्हाला नक्की मिळेल. ऋषिकेश सासणे, सर आमचे देवघर आहे, त्यावरती काच आहे, आडवी म्हणजे स्लॅब नाही, उजेडासाठी बरोबर आहे का? काहीही प्रॉब्लेम नाही. घरामध्ये जिथून कुठूनही तुम्हाला उजेड येतो तो आपल्यासाठी शुभ आहे. आणि देवघराच्या वर काच आहे म्हणल्यावर म्हणजे झरोखा व्हेंटिलेशन, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. पुढे स्वप्नाली टेंबे, सर हनुमानचा फोटो देवघरात पूजला तर चालतो का? नक्कीच पाहिजे. माझ्या घरामध्ये पंचमुखी हनुमानाचा फोटो येतो, उत्तरेला दक्षिणेला तोंड करून ठेवलेला आहे, पूजा केली तर चालू शकतो. पुढे सुवर्णा जेधे, नमस्कार सर, मी खूप वर्षापासून तुमचे व्हिडिओ पाहते आहे, सामचे कार्यक्रमही पाहिले आहेत, खूप छान वाटते, खूप छान माहिती आपण देता. सर, माझे मिस्टर कामामुळे थोडे डिप्रेशनमध्ये असतात, जास्त कोणाशी बोलत नाही, उपाय सांगा. आपल्याकडे ट्रिपल प्रोटेक्शन नावाचं एक ब्रेसलेट मिळतं, ते त्यांना तुम्ही नक्कीच द्या. रामरक्षा डिप्रेशनवर ते खूप भारी उपाय, पण ती रामरक्षा कंटिन्यू म्हणणं गरजेचं आहे, त्याचा फायदा भरपूर होऊ शकतो. तुमच्या घरामध्ये काही वास्तूंचे दोष म्हणजे निगेटिव्हिटी आहे, त्याच्यामुळे या गोष्टी घडतायत. आणि लक्षात घ्या, तुमचं असं म्हणणं आहे की कामामुळे डिप्रेशन, मग कामात होणाऱ्या काही चुका त्यांच्या आपल्या टाळता येतील का, हे आपण पत्रिकेद्वारे बघूयात, उपायाद्वारे बघूया. ऑफिसच्या नंबरला कॉल करा 9021900600. आणि मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट अशी देतो की हे जे क्रिस्टलचा ट्री आहे ना, तो तुम्ही तुमच्या घराच्या बेडरूममध्ये ठेवू शकता, त्यांच्या आसपास ठेवू शकता, जो एनर्जी क्रिएट करतो. आणि त्यांना हे मून जे ब्रेसलेट आहे हे वापरायला सांगा. अतिशय सुंदर आहे. याला सॅलनाईटसुद्धा ब्रेसलेट असं म्हणतात. याचा फायदा भरपूर आहे. या ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि मागवू शकता. हे अतिशय बेस्ट ऑफ बेस्ट आहे. आणि मी अजून एक तुम्हाला प्रॉडक्ट असं दाखवतो सगळ्यांसाठी ॲक्च्युली, की पैसे येणे आणि टिकणे यासाठी. याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, काय काय गोष्टी आपल्याला ठेवायच्या आहेत, याचा खरा वापर काय करायचा हे मी तुम्हाला सांगतो, की जेणेकरून पैसे यायला, वाढायला, टिकायला सुरुवात होतो. हा स्पेशली बॉक्स वास्तु तथास्तु ऑफिसमध्ये तुम्हाला मिळेल. छान डिझाईन केलेला आहे. याची किंमत काय आहे आणि याचा वापर कसा करायचा. लोक आणतात पण काही कळत नाही. नुसतं आणायचं आणि पैसे घालायचे आणि ठेवायचं. पैसे कसे वाढतील? अरे त्याला काही प्रार्थना आहे, त्याला काही उपाय आहे, त्याची स्पेसिफिक जागा आहे. ऑफिसमधनं मागवा, संपूर्ण छान माहिती मिळेल. पैसे वाढता वाढता वाढे आपले नक्कीच होणार आहे. प्रोग्राम कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका, भरपूर शेअर करा. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद.